तर आपण अ, सर्व हे आदिवासी जे बांधव आहेत त्यांच्या ज्या तक्रारी होत्या त्या अनुषंगाने सगळं बातमी इतिवृत्त दाखवलेलं आहे. परंतु या नंतर आपण जे या लेण्याद्री देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट ढेकणे म्हणून जे आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला असता त्यांना आपण अ, त्यांची प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी सांगितलं की त्यांच्या एम कॉमच्या काही अ, अ, परीक्षा आहेत आणि त्या परीक्षा संपल्यानंतर ते अ, माध्यमांशी बोलणार आहेत. त्यानंतर आपण अ, ह्या जे आदिवासी बांधवांची जी नेमकी तक्रार ज्या व्यक्तीच्या विरोधात होती, सदाशिव शंकर ताम्हाणे, त्या व्यक्तींना देखील फोन केला तर त्यांना आपण विचारलं की असा असा प्रकार घडलेला आहे का, तर त्यांनी सुरुवातीला त्याचा इन्कार केला. ते म्हणाले की असा कोणताही तसा काही प्रकार घडलेला नाही. एक मुलगा आला होता, त्याला मी काय ओळखत नव्हतो आणि तो पार्सल घेऊन चालला होता. मी फक्त तिथल्या कर्मचाऱ्यांना सांगितलं का लोकांना इथं जेवायचं असेल तर जेवू द्या, फक्त पार्सल काय कुणाला घेऊ अं, नेऊन देऊ नका, एवढंच मी तिथं बोललो होतो. त्या मुलाच्या हातातून मी कोणत्याही पद्धतीचं ती अं, त्याची अन्नाची पिशवी आहे ती उचलली नाही, हिसकावली नाही किंवा ती फेकून दिली नाही. आता हे जे आरोप करतायत तर ते चुकीचे आहेत. वाटलं तर तुम्ही C C T V footage देखील चेक करू शकता. त्यांनी आम्हाला सांगितलं की एक निलेश सर्जिने नावाचा व्यक्ती आहे, ते तुम्हाला तिथलं फुटेज देऊ शकतो. तर अं, आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही कॅमेरासमोर काय येत नाही, बोल बोलाल का, तर त्यांनी इन्कार केला. ते म्हणले का अध्यक्ष आल्यानंतर आम्ही ठरवून एकत्र अ, पत्रकारांना याबाब- याबाबतच्या गोष्टीची माहिती देणार आहोत. तरी काही घटना असो, आता आपण काय न्यायालय नाही की योग्य की अयोग्य ठरवायला. सीसीटीव्ही फुटेजच्या याच्यामध्ये नक्कीच दिसून येईल का नक्की ती बॅग कुणी, जरी आवाज जरी सीसीटीव्ही मध्ये ऐकू नाही आला तर ती अ, त्यांची वर्तणूक कशी होती, खरोखर ती बॅग त्या मुलाच्या हातून अ, हिसकावली होती का किंवा ती खाली फेकून दिली होती का, या सगळ्या गोष्टीचा उलगडा सीसीटीव्ही फुटेज मिळाल्यानंतरच होणार आहे. पाहत राहा, कुठेही जाऊ नका. JUNNAR TIMES Lenyadri.